दादा, तुम्हालाही असं वाटतं ईव्हीएम मध्ये घोटाळा झाला असावा?
नाही, अजिबात नाही.
नाही.
घोटाळा झाला कशावरून?
बर.
मुळात काय माहिती आहे का, हे राष्ट्रवादीचं एक असं आहे की नाचता येत नाही म्हणून अंगण वाकडं अशी गत झाली त्यांची मुळात.
हां. तुम्ही याच गावातले?
नाही, मी माझी सासरवाडी आहे, माझी सासरवाडी आहे, मी माळशिरसचा आहे प्रॉपर.
हां. बर.
रणदेव म्हणून माझी सासरवाडी आहे इथं.
मग या गावातलं सगळं मतदान भाजपला?
EVMमध्ये बऱ्यापैकी मला बऱ्यापैकी भाजपलाच मतदान आहे. कारण का माहिती आहे का, आमच्या मातंग वस्तीमध्ये, रणदेव वस्तीमध्ये सभामंडप दिलेला आहे, तिथं काम केलेलं आहे
भाजपला. बर.
आणि आमच्या समाजाची कामं केलेली आहेत रामभाऊनी, भाजपच्या लोकांनी. त्यामुळे भाजपकडेच लोकांनी मतदान केलेलं आहे ना. त्यामुळे EVM हा ह्यांनी फक्त एक निमित्त, दंडण्याचं निमित्त आहे यांना, आणि त्यासाठी ह्यांनी केलेला कांगावा आहे.
EVM मध्ये घोटाळा झालाय त्यामुळेच आमचं सरकार येऊ शकलं नाही अशा पद्धतीची प्रतिक्रिया विरोधकांकडून दिली जाते. EVM मध्ये घोटाळा झालाय का आणि त्या संदर्भात नेमकं काय वाटतं?
नाही नाही, काय नाही, काय नाही, बंकच आहे नुसतं.
बंकच आहे.
हां, काय कारण नसताना काय म्हणजे कसं नाचता येणं अंगानं वाकडं म्हणते ते का नाही, तसलं चालू केलं हे, बाकीचं काय सुद्धा
हां. बर.
अहो मला एक
नाही. काय नाही, खोटं आहे सगळे झालंय.
EVM मध्ये घोटाळा झाला नाही.
हां, नाही नाही, काय सुद्धा नाही तसलं.
बर. मग इतका मोठा विजय भारतीय जनता पार्टीला किंवा महायुतीला नेमका कशामुळे आला असं तुम्हाला वाटतं?
लाडक्या बहिणीमुळं कामं झाले, त्यांनी कामं केले ते.
कामं केलेली.
हां, आता आमचं छोटंसं गारवड गाव आहे, गारवड गावात सुद्धा 10 कोटी निधी दिलाय रामभाऊ सातपुत्यांनी.
बरोबर. बर.
हां, अहो कामच केले ते 55 वर्षात.
या गावात जेवढा निधी
आमच्या गावात 55 वर्षात विरोधकांनी काहीच केलं नाही, नुसती मतच घेत बसली.
बर.
55 वर्षात काहीच केलं नाही. मग आज 10 कोटी निधी दिला आहे रामभाऊ सातपुत्यांनी, मग लोक त्यांना मतदान करणारच की.
या गावात जेवढा निधी देण्यात आला तेवढी कामं झालेली आहेत नक्की?
हो, कामं झालेली आहेत, नक्की झाले ती.
आणि त्या कामाच्या जोरावरच राम सातपुते यांना एवढी मतं मिळाली.
हां, एवढी मतदान मिळाले. हां,
बर.
खासदार केलं, मला काय म्हणायचं आहे, ज्यावेळेस तुमचे खासदार निवडून आले त्यावेळेस तुम्हाला EVM आठवलं नाही.
हां. हां.
आता तुमचे आमदारकीचे लोक पडली सगळी, भुईसपाट झाली, त्यावेळेस तुम्हाला EVMचा घोटाळा झाला, EVMमध्ये अशा अडचणी आल्या असं म्हणताय.
बर. बर बर. नक्कीच.
काय तर.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.